संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आता आपण जी ते थीम घेतलेली होती गणेश चतुर्थी बद्दलचं, तर आता त्या गणेशजीच्याच बद्दलचं आता आपण एक वंदना करूया. तर या वंदनासाठी या दोन मुली पुढे आलेल्या आहेत. तर हे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे यांनी ते आपल्या या वंदनाला सुरुवात करतील आणि तुम्ही नाव सांगायचं, परिचय द्यायचा आणि सुरुवात करायचा. रेडी.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, संस्थापक श्री बबलू संतोष गाडवे सर. माझे पूर्ण नाव पूनम विलास वागदरे, वर्ग 9. आम्ही
माझे पूर्ण नाव संस्कृती अमोल गलेवाल गाठवा. आम्ही बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे हे गीत म्हणून दाखवणार आहे.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तू सुख करता तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा. तू सुख करता तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा.
तू सुख हरता तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा. तू सुख हरता तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा.
तू सुख करता तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा. तू सुख करता तू दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. चरणी ठेवी तो माथा. चरणी ठेवी तो माथा. धन्यवाद.
धन्यवाद. अशा प्रकारे या मुलींनी सुंदर असं गणेश वंदना म्हटलेली आहे आणि सगळ्यांनी साथ दिलेला आहे. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.